जिल्हा परिषद ठाणे येथे चोवीस कर्मचाऱ्यांना कनिष्ठ सहाय्यक पदावर पदोन्नती जिल्हा परिषद ठाणे अंतर्गत आज दिनांक एकोणीस रोजी शिपाई संवर्गातून बावीस तर वाहन चालक संवर्गातून दोन असे एकूण चोवीस कर्मचाऱ्यांना कनिष्ठ सहाय्यक या पदावर पदोन्नती देण्यात आली या पदोन्नतीविषयी माहिती देताना श्री अविनाश फडतरे यांनी सांगितले की कार्यक्षमतेच्या आधारे पदोन्नतीची ही प्रक्रिया पारदर्शकपणे राबवण्यात आली असून समुपदेशाने पदोन्नती प्रक्रिया पार पडली आहे या पदोन्नतीच्या निमित्ताने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी सर्व नवपदोन्नत कर्मचाऱ्यांचे अभिनंदन करताना असं सांगितले की पदोन्नती ही केवळ पदवृद्धी नसून आपल्या सेवाभावाला प्रामाणिकपणाला आणि कार्यक्षमतेला मिळालेली पावती आहे नव्या जबाबदाऱ्या ही संधी आहे जिल्हा परिषदेच्या प्रगतीला हातभार लावण्याची आपण सर्वांनी एकजुटीने जिल्हा परिषद ठाण्याची कामगिरी अधिक समृद्ध आणि उल्लेखनीय बनवावी हीच शुभेच्छा याचवेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद काळे कार्यकारी अभियंता प्रकाश तासे अधिकारी प्राथमिक बाळासाहेब राक्षे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे तसेच जिल्हा परिषदेचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते या कर्मचाऱ्यांच्या सेवेत झालेल्या पदोन्नतीमुळे कार्यालयीन कार्यप्रवाह अधिक प्रभावी व परिणामकारक होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला